चांदूर बाजारात रहदारीच्या मार्गात युवकांनी डीजे वाजवून रहदारीत अडथळा आणल्याप्रकरणी झालेल्या वादात पती पत्नीला व वकिलासह युवकाला करण्यात आलेल्या मारहाणीत बुधवारी रात्री चांदूर बाजारात काही काळ तणाव निर्माण झाला होता. यानंतर हिंदुत्ववादी संघटनांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनवर धडक देऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी चांदूर बाजार बंद पुकारण्यात आला. या दरम्यान पोलिसांनी पंधरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक करण्यात आली. बंद दरम्यान स्थानिक हिंदुत्ववादी संघटनांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देऊन सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाईची मागणी केली. चांदूर बाजार येथील गाडगेबाबा चौकात जाणाऱ्या मार्गावरील काही युवकांनी अमरावती लोकसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार बळवंत वानखडे यांच्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी डीजे वाजवून रहदारीच्या रस्त्यावर हुल्लडबाजी करत मार्गावरून ये जा करणाऱ्यांना अडचण निर्माण केली. या दरम्यान या मार्गावरून दुचाकीवरुन जाणाऱ्या तेजस्विनी वासनकर व अमर वासनकर या दाम्पत्याला व ॲडव्होकेट अनुज वासनकर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तर भांडण सोडविणाऱ्या विजय मोहोड या युवकालाही मारहाण करण्यात आली. सदर घटना ही दिनांक पाच जून रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान घडली. या तेजस्विनी वासनकर यांच्या तक्रारीवरून चांदूर बाजार पोलिसांनी मोहम्मद शहजाद, अहमद औफ, शेख आरिफ, राजा जाकीर, अदनान जुनेद, आर के सोहेल, मोहसिन, अबुजर नावेद, गोलू वल्द रफिक, दानिश, कलीम लाला, हुसेन, अहर टाटा, अब्बास या पंधरा जणांवर बेकायदेशीर गर्दी जमविणे, विनापरवानगी डीजे वाजविणे व महिलेला मारहाण, विनयभंग आदी प्रकरणात कलम एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, तीनशे चोपन्न, पाचशे चार भादविक अन्वये गुन्हा दाखल केला असून अमित शहा, अकबर शहा, आरिफ खान, अफरोज खान, मोहिन सै कासिम सर्व राहणार ताजनगर चांदूर बाजार या तीन आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. या डीजेला परवानगी दिली नव्हती, त्यामुळे सदर डीजे जप्त करण्यात आल्याची माहिती ठाणेदार सूरज बोंडे यांनी दिली. सदर प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक Vishal Anand, S D O P Atul Navgire यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार Suraj Bonde, A P I Barad, A S I Vinod Ingale, Shrikant Nimborkar, Ashish Ingale, Gaurav Pusadkar, Dinesh Rathod, Khupiya आदी तपास करीत आहेत.
काल चांदूर बाजार शहरामध्ये लोकसभेचे उमेदवार, काँग्रेसचे विजयी उमेदवार बळवंत वानखडे यांच्या विजयाचा जल्लोष सुरू असताना काही मुस्लिम तरुणांनी आपल्या हिंदू महिलांना आणि युवकांना त्या ठिकाणी बळजबरीने अडवून त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, फार मोठ्या प्रमाणात त्यांना शिवीगाळ केली आणि आणि अशा पद्धतीनं फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दहशत पसरवण्याचा आणि गावचं गावाची शांतता सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न विशिष्ट समुदायाच्या लोकांनी त्या ठिकाणी केला. आणि अशा प्रकारे जर विजयाचा उन्माद आणि दहशत पसरवण्याचा प्रयत्न या चांदूर बाजार शहरामध्ये जर होत असेल तर चांदूर बाजार शहरातील हिंदुत्ववादी संघटना हे या ठिकाणी सहन करणार नाही. आणि म्हणूनच या सर्व अशा निंदनीय घटनेचा निषेध करण्याकरिता आणि जो विना परवानगी अडीच तास त्या ठिकाणी जो उन्माद सुरू होता तो कोणाच्या आदेशाने सुरू होता, कोणाच्या समर्थनाने सुरू होता, याची सखोल चौकशी करून जे लोक जबाबदार असतील हा उन्माद सुरू ठेवण्याकरिता त्या लोकांची सुद्धा चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी अशा पद्धतीचे निवेदन या ठिकाणी आज आम्ही तहसीलदारला तहसीलदार महोदय यांना देण्याकरिता आलेलो आहे. आणि या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई व्हावी आणि ज्यांनी या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला, आमच्या आई बहिणीवर हात घालण्याचा प्रयत्न केला, गावची शांतता सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न केला, त्यांना तात्काळ अटक करून गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर दाखल करण्याकरिता या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आज चांदूर बाजार शहर हे प्रथमतःच स्वयंप्रेरणेने शंभर टक्के बंद आज या चांदूर बाजार शहराने केलेला आहे. म्हणून मी सर्व व्यापाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि यानंतर भविष्यात चांदूर बाजार शहरामध्ये अशी कुठलीही घटना होऊ नये म्हणून गृह विभागाने या ठिकाणी लक्ष देण्याची फार गरज आहे. हे या ठिकाणी आम्ही हे सर्व तहसीलदार महोदयांना सांगितलेलं आहे.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.